मी 19 पासून आमदार होतो. ही 14 गावं ज्याला गावात इथं घेण्याचा प्रयत्न केला, अरे आम्हाला विचारलं पण नाही की बाई अशा प्रकारची आम्ही गावं घेऊ काय. अरे शेवटी या जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा नेतृत्व केलेलं आहे ना. अशा प्रकारच्या मुद्द्याला काही न गोष्टी विचारताना तो अख्खा 14 गावांचा साधारणपणे 6,000 कोटीचा लोड या शहरावर टाकणं, मग आम्ही का गणेशने काही आपल्या लोकांनी का की गणेश अमुकाचं या शहरात डोकावणं गणेश नाईकला पचत नाही, पचत नाही, पटत नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे आमच्या भावना समजून घ्या, तुमच्या भावना आम्हाला समजून घ्या. त्या 14 गावाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन म्हणून तर आम्ही महापालिकेत त्यांना घ्यायचा प्रयत्न केला, पण अटी शर्ती होत्या, बोगदा करा, त्यावेळेला 500 कोटी, आता त्याची किंमत झाली जवळ 6,000 कोटी. आता अशा प्रकारची त्या ठिकाणी जर का कुणी अशी जी लादली गेली तर गणेश नाईक फक्त चांगल्या विचाराच्या माध्यमातून त्या गोष्टीचा विरोध करेल. कोणाचे आयमाय काढणं, कोणाचे पुतळे जाळणे, कोणाला दूषणं देणं, अशा प्रकारची आमची इच्छा नाही.
दादा, सध्या भाजप आणि शिवसेने ठाणे जिल्ह्यातले संबंध पाहता, ताणलेले संबंध पाहता, पालिकेमध्ये युती होईल नाही होईल?
हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यांचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील, परंतु कार्यकर्त्यांचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह धरेन.
तर होणार हा विश्वास आहे.
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरीसुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
दादा, नुकत्याच एका कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की नवी मुंबई ही आमचीच, एकनाथ शिंदेचीच आहे, कोणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे.
आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? चला,
दादा, तुम्ही नेहमी नवी मुंबईकरांना जागृत राहा, सावध राहा असा सल्ला सातत्याने.
कारण प्रश्न असा की आता निवडणुका लागल्यानं अष्टविनायक यात्रा, त्याच्यानंतर फार्म हाऊस, सगळीकडे अशा पार्ट्या सुरू होतील आणि गोरगरिबांना त्यावेळेला 2000 5000 देतील, परंतु या गरिबांची वाट लावण्यात म्हणजे काही बिचारे भोले बाबडे त्याला बली पडतील. परंतु आजवर नवी मुंबई जनतेने हे कधी स्वीकारले. नवी मुंबईची जनता जागृत आहे आणि नवी जनता आपलं कर्तव्य पूर्ण करेल.